दिवाळीमधला झटपट बनणारा आणि कमी मेहनतीचा पदार्थ म्हणजे की shev. पण बऱ्याच जणांची त्यामध्ये तक्रार असते की shev न नरम पडते किंवा मग ना ती खूप अशी तेलकट होते आणि ना अशी छान अशी कुरकुरीत अशी ना बनवून तयार होत नाही. पण इथे बघू शकता अजिबातही तेलकट न झालेली शिवाय अतिशय अशी कुरकुरीत अशी ही shev बनवून तयार झाली आहे. तर याकरता कुठल्या टीप्स आपल्याला फॉलो करायचे आहेत, कुठलं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे, हे अगदी सविस्तरपणे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेच. त्याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipes मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे घेतलेलं आहे 2 कप एवढं बेसन मी. टीप नंबर 1 म्हणजे ही की shev बनवत असताना ना बेसन नेहमी चाळूनच इथे आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे की बेसनमध्ये जे असे छोट्या छोट्या लम्प्स राहतात ना त्या मोडल्या जातात आणि बेसन जे आहे चाळल्यामुळे पूर्ण असं छान असं ना मोकळं असं होतं. त्यामुळे ही स्टेप अजिबातही स्किप करायची नाही आहे. बेसन नेहमी चाळूनच इथे आपल्याला वापरायचं आहे. बेसन इथे चाळून झालं की आता आपण बाकीचे इंग्रेडियंट्स टाकून घेऊया. इथे 1 टीस्पून एवढं मी मीठ घालून घेतलेलं आहे, पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे. सगळे जिन्नस एकदा नीट असे मिक्स करून घेऊया आता आपण. आणि हे सगळे नीट असं मिक्स करून झालं की 2 टेबलस्पून एवढं इथे आपण कच्चं तेल असं ना मोहन करता म्हणून घालून घेणार आहोत. इथे तेलाचं मोहन घालत असताना ना कच्च्या तेलाचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. आणि पुन्हा एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे अशी की shev बनवत असताना ना हळदीचा वापर करायचा नाही, म्हणजे शेवेला खूप छान असा पिवळसर असा छान असा ना रंग येत असतो. आता मोहन टाकून झालं की बेसन असं छान असं चोळल्यासारखं करायचं, म्हणजे घातलेलं मोहन पूर्ण बेसनला जे आहे छान असं ना इक्वल असं छान असं ना मिक्स होईल आहे. ते आता आपण जे प्रमाण घेतलं आहे ना यामध्ये अप्रॉक्स ना 1 पावभर अशी ना shev जी आहे बनवून तयार होते. आता सगळं नीट असं मिक्स करून झालं मोहन वगैरे तर नियर बाय इथे आपल्याला अर्धा कप एवढं आता पाणी लागेल आहे हे बेसन भिजवायला म्हणून. पाण्याचं प्रमाण चमचा 2 चमचा कमी किंवा जास्त होऊ शकतं, डिपेंड करते की बेसनची क्वालिटी कशी आहे यावरती. टीप नंबर 2 म्हणजे अशी की shev करता आपण जे बेसन भिजवत असतो ना ते खूप असं ना पातळसर म्हणा किंवा असं सैलसर, पातळसर म्हणण्यापेक्षा सैलसर असं भिजवायचं नाही. बऱ्याच जणांना असं वापरतं की सैलसर असं पीठ भिजवलं बेसन हे आपण की shev लगेच आपल्याला अशी ना झटकन अशी पाडता येते. पण त्यांना होतं काय ना की तेल तर आपल्याला तळायला जास्त लागतं, शिवाय ना shev जी आहे ना अशी तेलकट होते. म्हणून ना शेवेकरता बेसन भिजवत असताना ना घट्टसर असंच आपल्याला जे बेसन आहे ना भिजवून घ्यायचं आहे. आता इथे बेसन नीट असं भिजवून झालं की चमचाभर तेल घालून याला छान असं एकदा असं मळून घेते मी. आता इथे मी सांगितलेलं सगळे प्रमाण अगदी परफेक्ट असे आहेत, कुठेही कमी जास्त असं करू नका. आणि सगळ्या सांगितलेल्या टिप्स आणि सांगितलेलं प्रमाण जर तुम्ही देखील जर फॉलो केलं तर 100% छान अशी kurkuritshev अशी बनवून तयार होते. शिवाय महिनाभर ना ती छान अशी ना कुरकुरीतच अशी राहते. इथे आता छान असं ना बेसन जे आहे नीट असं ना मळून घ्यायचं आहे आता आपल्याला.
इथे आता बेसन नीट असं छान असं मळून झालेलं आहे आणि छान असं बऱ्यापैकी असं छान असं घट्टसर असंच ते नीट असं ना भिजवलं गेलेलं आहे. आणि बघा आता एक तुम्हाला दाखवते की यामध्ये पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालं आहे कशावरनं चेक करायचं म्हणून. बघा हातावरती जो गोळा असा असा फिरवला ना की अजिबातही तो हाताला असं म्हणजे माझ्या तळ हाताला चिकटत नाही आहे. आता बोटांना तो ना मी मळतानाच ते माझ्या हाताला लागलेला म्हणून तुम्हाला ते तसं दिसत आहे, पण तळ हाताला माझ्या अजिबातही ते बेसन लागलेलं नाही आहे. याचाच अर्थ की बेसन जे नीट असं ना भिजवलेलं गेलेलं आहे. आता इथे मी बारीक शेव अशी पाडणार आहे, त्यामुळे मी बारीक चकतीचाच इथे वापर करते आहे. साच्याला तेल वगैरे लावायची काही एक गरज नाही आहे. जितकं पीठ यामध्ये मावेल तितकं यामध्ये असं ना टाकून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जर शेव बनवत असाल आणि हा जो उरलेला जो गोळा असतो ना बेसनचा, त्याला काय करायचं ना, असं वरनं असा पाण्याचा असा ना हात लावून ठेवायचा, म्हणजे की वरचा पापुद्रा जो आहे ना बेसनाचा असा कडक व्हायला होत नाही. आणि मग आपण ज्या वेळेला जो साच्यामध्ये भरतो ना आणि ज्या वेळेला बारीक शेव पाडतो ती अडकते, तर ते तसं होणार नाही. एकीकडे आता आपलं तेल छान असं तापलेलं आहे, आपण शेव आता इथे पाडून घेऊया. बघा शेव जी आहे मीडियम टू हाय फ्लेमवरतीच इथे आपल्याला तळून घ्यायची आहे. शेव टाकल्याबरोबर लगेच याला असे छान असे बुडबुडे यायला लागतात आणि बुडबुडे थोडेसे याच्याशी कमी झाले म्हणजे हार्डली 0.75 ते 1 मिनिटानंतर आपल्याला शेव जी आहे ना अशी पलटून घ्यायची आहे. शेव तळायला हार्डली असे 3 ते 3.25 मिनटं एवढाच असा कालावधी इथे आपल्याला लागत असतो. आणि आता इथे बघू शकता बऱ्यापैकी बुडबुडे असे जे आहेत ना कमी झालेले आणि वरती अशी तरंगल्यासारखी अशी जी आहे ना शेव अशी होते आहे. ह्या स्टेजला आता जी शेव आहे ना आपल्याला अशी पलटून घ्यायची आहे. पुन्हा अशी मीडियम टू हाय फ्लेमवरती पुन्हा आपण याला 1 ते 1.25 मिनटं असं होऊ देऊया आणि त्यानंतर पुन्हा अशी बघायची पूर्णपणे आता ना बुडबुडे असे कमी झाले आहेत आणि ह्या स्टेजला इथे शेव जी आहे ना आपण आता काढून घेऊया. पुन्हा उरलेली शेव जी आहे आपण ह्याच पद्धतीने अशी तळून घ्यायची आहे. आता टिप नंबर 3 म्हणजे अशी की शेव नरम का पडते हे देखील तुम्हाला मी सांगते. बघा इथे आता शेव जी आहे ना आपली पूर्ण अशी तळून झालेली आहे. सगळी शेव तळून झाली ना की मग एका चाळणीमध्ये टिश्यू पेपरवरती ती काढून ठेवायची आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ती मग हवाबंद डब्यामध्ये ना आपल्याला स्टोअर करायची आहे, म्हणजे की शेव ना नरम अजिबातही पडत नाही आणि महिनाभर अशीच छान अशी कुरकुरीत अशी राहते. तर ह्या सगळ्या सांगितलेल्या टिप्स फॉलो करायच्या म्हणजे छान अशी कुरकुरीत अशी शेव ना बनून तयार होते. आता मी तुम्हाला दाखवते बघा की शेव आपली कशी बनून तयार झाली आहे. आणि इथे बघू शकता आवाजावरूनच इथे आपल्याला कळत आहे की शेव किती छान अशी ना कुरकुरीत बनून तयार झालेली आहे म्हणून. बघा मस्त अशी kurkuritshev इथे ना बनून तयार झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एकदा ट्राय नक्की करायला आहे आणि एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर देखील करायला आहे. आणि हां, माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.